आपल्या जीवनाचं <clears throat> जे केंद्र आहे ते मन आहे. <clears throat> आणि हे जे मन आहे हे दोन प्रकारे नांदतं, कॉन्शियस mind आणि सबकॉन्शियस mind, म्हणजे बहिर्मन आणि अंतर्मन, या दोन प्रकाराने आपल्याकडे ते नांदतं. आणि बाकीचे तीन प्रकार जे आहेत ते सध्या आपण पाहत नाही, फक्त हे दोनच प्रकार पाहणार आहोत, कारण आपला ह्याचा डायरेक्टली जीवनाशी संबंध आहे, संसाराशी संबंध आहे, प्रपंचाशी संबंध आहे, व्यवहाराशी संबंध आहे. म्हणून हे जे आपल्या ठिकाणी असणारं जे मन, या मनाचं महत्त्व आपल्याला समजत नाही इतकंच नव्हे तर मन नावाचं तत्त्व आपल्या ठिकाणी नांदतं याची जाणीवच लोकांना नाही. आणि ह्याचा परिणाम असा झालेला आहे की मनाबद्दलची जाणीव नाही, मनाबद्दलचा विचार नाही, मनाबद्दलचा अभ्यास नाही, आणि त्याचे परिणाम असे होतात की जीवन जगत असताना आपण जीवन जसं जगलं पाहिजे तसं जगत नाही आणि त्याचे दुष्परिणाम सर्वांनाच भोगावे लागतात. कारण शेवटी man is a social animal, आणि त्याचा परिणाम असा होतो की कुठे जरी खट झालं की त्याचे परिणाम दुसरीकडे होतात. म्हणून मी नेहमी सांगत असतो की इतरांच्या सुखात आपलं सुख लपलेलं आहे, तर इतरांच्या दुःखात आपलं दुःख दडलेलं आहे. या सत्याची जाणीव झाल्याशिवाय मानवजातीच्या जीवनात खरी क्रांती होणार नाही, असे मी म्हटलेलं आहे की आपण एकटे नाहीतच आहोत, आपण सर्व मिळून एक आहोत. ही गोष्ट आपल्या ध्यानात येत नाही. मी एक साधी गोष्ट सांगतो, म्हणजे आपण सगळे खरोखरच एक कसे आहोत. कारण मी कुठलाही जेव्हा सिद्धांत मांडतो ना तेव्हा लगेच मी ते सिद्ध करून दाखवतो. कुठलाही सिद्धांत मी जेव्हा मांडतो तेव्हा तो सिद्धच करून दाखवतो. आता इथे आपण खरोखरच एक आहोत, पण आपण सर्व वेगळे समजतो, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. आता हे कसं आहे ते मी तुम्हाला सांगतो. मी इथे pravachan करतो, मी इथे pravachan करतो आहे, करीत आहे, आणि तुम्ही सर्व माझं pravachan ऐकत आहात. आता मी तुमच्यापैकी प्रत्येकाला, मग ते स्त्री असो किंवा पुरुष असो, जर मी तुम्हाला असा प्रश्न विचारला की मी pravachan करतो ते ऐकतो कोण, असं जर मी तुम्हाला प्रश्न विचारला तर तुम्ही मला काय उत्तर द्याल? प्रत्येक माणूस उत्तर काय द्याल? मी द्याल. बघा तुम्ही, मी आता तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे की माझं pravachan कोण ऐकतं? तुम्ही सांगाल मी. मग पुढे ऐकते किंवा ऐकतो हे नंतरचं, पण पहिलं मी. तुम्ही कधी घरी गेलात रात्रीच्या वेळेला आणि आतून बेल मारली, आतून विचारलं कोण? मी, असं म्हणता तुम्ही. मग तो कोणी असू दे, आता इंग्लिशमध्ये तो आय म्हणेल वगैरे वगैरे, ते फार वेगळा, पण शेवटी जो ध्वनी आहे तो एकच आहे, तो म्हणजे मी. याचा अर्थच असा की हा जो मी आहे हा मी तुमच्यामधून सुद्धा गेलेलो आहे, ज्याला भगवद्गीतेमध्ये सूत्रे मणिगणा इव असं म्हटलेलं आहे. आत्ता माझ्या इथे जो हार आहे तो हार जर तुम्ही पाहिला तर त्या हाराला फुलं लटकलेली आहेत आणि त्या फुलामधून एक दोरी गेलेली आहे. त्या फुलामधून एक दोरी गेलेली आहे. दोरी दिसत नाही, फुलं दिसतात. दोरी दिसत नाही, फुलं दिसतात. आता गंमत बघा, फुलांना जर धक्का लागला तर तो दोरीला लागणार आणि दोरीला जर धक्का दिला तर तो फुलांना लागणार. तसं आपलं जीवन आहे की तुम्ही सगळी मंडळी जी आहात ती एक प्रकारची फुलं आहेत आणि त्या सर्वांमधून एक दोरी गेलेली आहे, त्याला आपण इंग्लिशमध्ये कॉस्मिक mind असं आपण म्हणतो. आणि हे जे मन जे गेलेलं आहे सर्वांच्यामधून, ते मनच मी मी असं म्हणत असतं. ही गोष्ट जर आपल्या ध्यानात आली तर आपण जेव्हा एखादी गोष्ट वाईट करतो तेव्हा त्याचे परिणाम आपल्यावर होतात आणि इतरावर होतात, आणि एखादी गोष्ट आपण चांगली करतो तेव्हा त्याचे परिणाम आपल्यावर होतात आणि इतरावर होतात. म्हणून कधीही जेव्हा आपण जीवन जगत असताना प्रत्येकाने हा जर विचार धरला तर या जीवनामध्ये, मानवी जीवनामध्ये क्रांती व्हायला वेळ लागणार नाही. हे लोकांना कळतच नाही. लोकांना असं वाटतं की मी सुखी झालो म्हणजे सर्व काही झालं, इतरांच्याबद्दल विचार करण्याचं मला काही कारण नाही. ही जी कॉन्सेप्ट आहे हीच मुळात चुकीची आहे. अमेरिकेमध्ये मी गेलो होतो प्रवचनासाठी, त्यावेळेलासुद्धा अनेक ठिकाणी मला एक वाक्य ऐकू आलं, ते म्हणजे it is my life.
प्रत्येक ठिकाणी मला हे वाक्य ऐकू आलं. मुलंसुद्धा it is my life म्हणतात, पण it is not my life. Your life is life of your family, your life is life of the society, your life is life of the nation, your life is life of the universe. ही गोष्ट जर आपण ध्यानात घेतली तर जीवन जगत असताना आपण कसं जीवन जगलं पाहिजे हे jeevanvidya सांगते. आपण जन्माला का आलो ह्याचा विचार कोणी कधी करतच नाही. आपण जन्माला का आलो ह्याचा विचार आपण कधी करतच नाही. ह्याचं कारण का, तसं कोणी आपल्याला शिकवतच नाही. आपल्याला कोणी शिकवतच नाही. ना आपले आईवडिलांनी शिकवलं, ना आजोबांनी शिकवलं, ना शिक्षकांनी शिकवलं, ना धर्ममार्तंडांनी शिकवलं. जे शिकवलं ते वेगळंच शिकवलं, जे शिकवलं ते वेगळं शिकवलं. त्याच्यामुळे जे चांगलं होण्याच्या ऐवजी वाईटच होत गेलं. आनंद वाटता वाटता आनंद लुटण्यासाठीच, आनंद वाटता वाटता आनंद लुटण्यासाठीच आपला जन्म आहे. ही गोष्ट जर आपण नीट लक्षात ठेवली तर आज आपण काय करतो आणि आपण काय करायला पाहिजे ह्यातला डिफरन्स जो आहे तो तुमच्या ध्यानात येईल. हा जो डिफरन्स आहे ना, तीच एक मोठी दरी आहे, तीच एक मोठी दरी आहे. आणि या दरीमध्ये सगळी मंडळी कोसळून पडत आहेत, कोसळतात आहे आणि दुःखी होत आहेत. आणि म्हणून जीवनविद्येने जो सिद्धांत मांडला, आनंद वाटता वाटता आनंद लुटण्यासाठीच माणसाचा जन्म आहे, ही गोष्ट एकदा तुमच्या ध्यानात आली आणि आपण मी मी म्हणणारा जो आहे हा मी सर्वांमधून जाणार आहे. आणि म्हणून सर्व जी आहे ती फुलं आहेत आणि त्याच्यातून मी म्हणजे mind, मन गेलेलं आहे. ही गोष्ट आपल्या एकदा ध्यानात आली की मग आपण जीवन कसं जगलं पाहिजे ते ध्यानात येईल. सुख द्या, सुख घ्या, निसर्गाचा नियम हा निसर्गाचा नियम आहे की तुम्ही प्रथम द्या मग घ्या, हा निसर्गाचा नियम आहे. हे जर तुम्ही सिद्ध करून दाखवायचं असेल तर तुम्ही निसर्गाकडे बघा आणि निसर्गाकडे तुम्ही जेव्हा पाहाल तेव्हा तुम्हाला असं दिसून येईल की खरोखरच निसर्गाकडून हेच चाललेलं आहे, ते सतत आपल्याला सुख देत आहेत, आनंद देत आहेत निरनिराळ्या रूपाने. सूर्य आपल्याला प्रकाशाच्या रूपाने सतत आनंद देत आहे, सतत. समुद्र समुद्र हा वास्तविक समुद्राचं पाणी खारट आहे, पण ते पाणी ज्यावेळेला सूर्याच्या सामर्थ्याने वर जातं, ढगांमध्ये त्याचं रूपांतर होतं आणि पुन्हा पाणी जेव्हा खाली येतं तेव्हा ते गोड असतं. म्हणजे समुद्र आपल्याला गोड पाणी देतो. नद्या आपल्याला सतत वाहत असतात आणि आपल्याला पाण्याचा सतत आपल्याला आणि पुरवठा करीत असतात. डोंगराबद्दल तर काही बोलायलाच नको. डोंगरामध्ये इतकं काही वास्तव्य झालेलं आहे आपल्या पक्ष्यांचं, प्राण्यांचं, माणसांचं. आणि हे डोंगर जे आहेत ते आपल्याला विविध प्रकाराने उपयुक्त ठरत असतात. वृक्ष आपल्याला सतत फळं देत असतात. फळं देण्याच्या रूपाने ते आपल्याला आनंद देत असतात, छाया देत असतात. म्हणून मी नेहमी सांगत असतो की हे जे वृक्ष जे आहेत हे वृक्ष म्हणजे शंकराचे अवतार आहेत असं मी म्हणतो. कारण का तर शंकराने विष घेतलं आणि जगाला अमृत दिलं, पण त्याने ते एकदाच केलं. पण हे जे वृक्ष जे आहेत हे सतत तुम्हाला अमृत देतात आणि स्वतः विष घेतात. अमृत देतात म्हणजे प्राणवायू देतात, ऑक्सिजन देतात, आणि स्वतःकडे विष ठेवतात म्हणजे कार्बन डायऑक्साईड. ही जर गोष्ट आपण लक्षात ठेवली तर अशा तऱ्हेने ही पृथ्वी स्वतःभोवती फिरत फिरत सूर्याभोवती फिरते आणि अशा तऱ्हेने ती आपल्याला अनेक गोष्टी देते. रात्र आणि उजेड, नंतर आपल्याला निरनिराळ्या तऱ्हेचे जे ऋतू आहेत ते सगळे ऋतू हे सगळे आपल्याला जे प्राप्त होतात ह्याचं कारण सूर्याभोवती पृथ्वी फिरते आणि तीच पृथ्वी स्वतःभोवती फिरते. आणि अशा तऱ्हेने सगळा निसर्ग जो आहे, सगळा निसर्ग, त्याला पर्यावरण आपण म्हणतो. पर्यावरण आणि निसर्ग याच्यात फरक आहे, तो बऱ्याच लोकांना माहिती नाही आहे. निसर्ग आणि पर्यावरण याच्यातला जो फरक आहे तो फरक म्हणजे असा की नैसर्गिक पद्धतीने जे निर्माण झालं तो निसर्ग, आणि त्या निसर्गाच्या अंतर्यामी जी एक अद्भुत अशी दिव्य व्यवस्था आहे ती दिव्य व्यवस्था म्हणजे पर्यावरण. आता ह्याच्यावरच मला pravachan करायचं नाही, पण मला एवढंच सांगायचं आहे की अशा तऱ्हेची जी व्यवस्था आहे ही निसर्गामधून आपल्याला मिळालेली आहे. आणि माणूस हा निसर्गाचा एक अविभाज्य भाग आहे आणि म्हणून माणसाने सुद्धा आपण निसर्गाचे अविभाज्य भाग आहोत हे स्मरणात ठेवून, लक्षात ठेवून, ध्यानात ठेवून माणसाने सुद्धा सतत इतरांना आनंद देत राहणं हा माणसाचा कर्तव्य धर्म आहे, हे आपण विसरता कामा नये. पण आपण हे करतच नाही.
आपण इतरांना आनंद देत राहिलं पाहिजे हे आपण विसरतो. तुम्ही म्हणाल का हो इतरांना आनंद का द्यायचा? कारण तो आनंद तुमच्याकडे बुमरँग होऊन सहस्रपटीने परत येणार आहे हे लक्षात ठेवा. तुम्ही एखादी गोष्ट जेव्हा देता तेव्हा ती बुमरँग होऊन तुमच्याकडे परत येते. आता ह्याच्यामध्ये भाग आहे universal law of action and reaction हा जो एक सिद्धांत आहे, त्या सिद्धांतामध्ये जो सिद्धांत आहे इक्वल अँड अपोजिट, हा जो सिद्धांत आहे हा आमच्या दृष्टीने अर्धसत्य आहे. आमच्या दृष्टीने तो अर्धसत्य आहे. Action and reaction are equal and opposite हे अर्धसत्य आहे. मग दुसरी त्याची बाजू काय आहे? त्या नियमाची दुसरी बाजू अशी आहे की action and reaction multiplied and magnified. Action and reaction are multiplied and magnified म्हणजे काय? म्हणजे याचा अर्थ असा की आपण जमिनीमध्ये आंब्याची कोय पेरली, आता लवकरच आंब्याचे दिवस येणार आहेत. आंब्याची कोय आपण जमिनीमध्ये पेरली, मग त्याला अंकुर येणार, बुंदा येणार, फांद्या येणार, पाने येणार, मोहर येणार आणि 2-3 हजार आंबे त्याच्यावर येणार. आता एक आंब्याची कोय आपण जमिनीमध्ये पेरली आणि 2-3 हजार आंबे आले आणि त्या प्रत्येक आंब्यामध्ये पुन्हा कोय आहे, त्या प्रत्येक आंब्यामध्ये कोयच आहे. तशी मी मी म्हणणारी कोयच आहे आणि या ठिकाणी सुद्धा मी मी म्हणणारी कोयच आहे. म्हणजे बीजम माम सर्वभूतानाम विद्धि पार्थ सनातनम असं भगवद्गीतेमध्ये म्हटलेलं आहे, बीज म्हटलेलं आहे. तर सांगायचा मुद्दा असा की बीजापोटी तरुवर कोटी असं म्हटलेलं आहे, म्हणजेच मल्टिप्लाइड अँड मॅग्निफाईड. की निसर्गाचा जो नियम आहे action and reaction equal and opposite हा एक बाजू आहे. तो अर्थ असा की आपण एक हातामध्ये बॉल घेतला आणि तो भिंतीवर आपटला तर तो बॉल आपल्याकडे परत येईल, तो बॉल आपल्याकडे परत येईल, एकच परत येईल, अनेक येणार नाही. एक बॉल आपण हातात घेतला आणि भिंतीवर आपटला, तो परत आपल्याकडे येईल, तो येईल तो एकच येईल, इक्वल अँड अपोजिट. पण जर तुम्ही एखाद्याला सुख दिलं तर ते सुख तुमच्याकडे बुमरँग होऊन सहस्रपटीने परत येईल, कारण ते सूक्ष्म आहे, कारण ते सूक्ष्म आहे. जे सूक्ष्म असतं ते मल्टिप्लाइड अँड मॅग्निफाईड होतं. तुम्ही जर दुसऱ्यांना दुःख दिलं तर ते दुःख तुमच्याकडे बुमरँग होऊन सहस्रपटीने परत येतं, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणून इतरांना सुख का द्यायचं, इतरांना आनंद का द्यायचा, ह्या प्रश्नाचं उत्तर हे आहे. नाही तर पुष्कळ लोक असं विचारतात आम्हाला की आम्ही जेव्हा म्हणतो हे ईश्वरा सर्वांना सुखात आनंदात ठेव, ऐश्वर्यात ठेव, ते एक ग्रस्त आम्हाला भेटले, ते म्हणाले वामनराव आम्ही अशी प्रार्थना म्हणायला लागले की आमचा शत्रू डोळ्यासमोर येतो.
आणि मग ह्या हरामखोरासाठी मी असं कसं म्हणायचं की सर्वांना सुख म्हणजे ह्यालाही, या हरामखोरालाही सुखात ठेव, हे आम्हाला जमत नाही हो. <laughs> मी त्याला सांगितलं, अरे सर्वांना म्हणजे त्याच्यात तो पण आला, तू पण आला, सगळे आले, मग तो जर सुखी झाला तर तुझ्या बाबाचं काय झालं? तर होऊ दे ना त्याला सुखी. तर सांगायचा मुद्दा असा की आपल्याकडे जी एक मनोवृत्ती जी आहे ती मनोवृत्तीच अशी आहे, थोडीशी विकृत मनोवृत्ती जी आहे, आणि ही विकृत मनोवृत्ती हा तुमचा दोष आहे असा तो दोष नाही आहे. कारण का तसं शिकवलंच गेलं नाही आतापर्यंत. आतापर्यंत हा सिद्धांत कोणी मांडला? आनंद वाटता वाटता आनंद लुटण्यासाठी माणसाचा जन्म आहे, हा सिद्धांतच कोणी मांडला नाही आतापर्यंत. ते आपल्याकडे बुमरँग होऊन सहस्रपटीने परत येतं, कोणी सांगितलेलंच नाही आपल्या आतापर्यंत. ह्याचा परिणाम असा झालेला आहे की आपण जीवन जगत असताना जसं जगलं पाहिजे तसं जगत नाही, आणि जसं जगायला नको तसं जगत असतो, आणि त्याचेच दुष्परिणाम फक्त आपल्याला भोगावे लागतात असं नव्हे, सर्वांनाच भोगावे लागतात. म्हणून जगामध्ये जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तुझी शोधून पाय, असं म्हणण्याची वेळ आली. नको नको संसार जीवावरी भार असा आणि म्हणण्याची वेळ आपल्या आली. संसाराच्या तापे तापलो मी देवा, करिता या सेवा कुटुंबाची, असं म्हणण्याची वेळ आली. वास्तविक संसार किती सुंदर आहे, मी नेहमी सांगत असतो, संसार या शब्दामध्ये सार आहे. संसार या शब्दामध्ये सार आहे की संसारामध्ये जो आनंद आहे तो आपल्याला लुटता येत नाही. ह्याचं कारण का, आनंद वाटता वाटता आनंद लुटण्यासाठी आपला जन्म आहे हे आपण विसरतो म्हणून.
हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.